हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहे तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर चला, इथं काय चालू आहे? सकाळी सकाळीच चिकन आणलं होतं त्यांनी. आणि कसं ना, शिवानी आणि समू कसलंच चिकन खात नाहीत, त्यामुळे त्यांना सवय लावायची होती चिकन खाण्याची. का तर शरीरासाठी सगळंच चांगलं असतं आपल्या खाण्यासाठी, म्हणजे शरीराला आपल्या सगळंच चांगलं असतं, सगळंच खावं लागतं शरीराला, असं त्यांचं म्हणणं असतं. त्यामुळे त्यांच्यासाठी खास आज 65 बनवायला चालू आहे. म्हणजे तळल्यालं तरी चिकन असलं तर ते खातात का नाही ते त्यांना बघायचं होतं. आणि हे पाकेट आणून ठेवलं होतं, 2 दिवस झालं 65चं मसाला आणून ठेवला होता. तर इथं मॅगिनेट करून ठेवलं आहे. मॅगिनेट केले म्हणजे काहीच केलं नाही, फक्त शिजवून घेतलं होतं. सपक जे आहे ते अद्रक लसणाची पेस्ट टाकून शिजवून घेतलं होतं अगोदर, आणि नंतर त्याच्यामध्ये ते मसाला टाकला मॅगिनेटचा, म्हणजे 65चा जो मसाला होता तो टाकला आणि 1-2 तासासाठी ठेवलं होतं तसंच झाकून, आणि नंतर मग तळून घेतलं. आणि हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आता बघा, संध्याकाळच्या 9 वाजलेत. आता मी ब्लाऊज कट करत बसले होते, पण त्या अगोदर मला विचार आला की मला दुपारी मी फक्त 65 करताना व्हिडिओ शूट केला होता, नंतर तुमच्यासोबत काहीच बोलणं भाषण काहीच झालं नाही. केलेलं फक्त दाखवलं होतं आणि ते पण जास्त काय दाखवलं नाही, थोडं थोडंसं शूट केलं होतं, कारण त्यात असं कुटाणा दाखवण्यासारखं असं काही नव्हता कुटाणा. तर संध्याकाळचा टाईम झाला आहे, मी अगोदर दार लावून घेते. कुटाणा असं काही नव्हतं, एकदम साधं सिंपलच केलं होतं. त्यामुळे एवढं काही जास्त व्हिडिओ झाला नाही करायचा. म्हणजे शिजवून घेतलं अगोदर, फक्त सपक जे असतं ते शिजवून घेतलं आणि नंतर त्याच्यामध्ये जे पाकेट आणलं होतं त्यांनी 65चं, आता ते कशाचं पीठ असतं मला पण एवढं काही माहीत नाही त्यातलं, कारण मी पण हे आधी कधी केलं नव्हतं, फर्स्ट टाईमच आज ट्राय केलं. ते बी त्यांनी होते म्हणून, मी जर असले असते तर मी नसतं एवढा कुटाणा केला त्याचा. मला काही एवढं म्हणजे खायची आवड पण नाही आणि तेवढं काही करायचं पण येड नाही मला, त्यामुळे मी काही कधी केलं नाही, पण त्यांनी होते म्हणून आज केलं होतं फर्स्ट टाईम. तर त्याला खरं तर कच्चंच, म्हणजे कच्चं जे असतं तर तेच म्हणजे 2-3 पाण्याने धुवायचं आणि मध्ये मॅगिनेट करून ठेवायचं सगळे मसाले दही वगैरे टाकून. आणि नंतर मग जेव्हा आपल्याला करायचं आहे ना, तर तेव्हा त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणि आपण जे मसाला आणला तर ते कालवायचं आणि नंतर तळायचं, असं असतं. पण ते काय बोलले, म्हणजे त्यांनी काय म्हणले माहिती आहे का, तर ते जे आहे ना तर एकदम कडक होतं आणि निब्बर होतं, लबरावणे लवकर तुटत नाही ते कच्चं जे असतं ते आपण तळण्याच्या नंतर.
त्यामुळे मग शिजवून केलं आणि शिजवलेलं जे होतं ना त्याला काहीच कुठं ना करायची गरज लागली नाही, कोणता मसाला पण नाही वापरला आणि म्हणजे काहीच नाही वापरलं. फक्त जे पाकिट आणलं होतं दुकानातून तर तेच फक्त पाकिट 65चा मसाला होता तो, तेच फक्त कालवलं. त्यात कलर वगैरे सगळाच ऑलरेडी होता, लाल चटणी वगैरे काहीच टाकायची गरज नाही पडली, सगळं त्या मसाल्यात होतं. त्यामुळे तर असंच साधं सिंपल आज 65 आज केली होती. मी तर कधी केली नव्हती, आज फर्स्ट टाईमच ट्राय केले होते मी, कारण मी तसला काही कुटाणा कधी करत नाही. त्यांनी होते म्हणून केलं होतं आज खरं तर. म्हणलं चला तुमच्यासोबत आज बोलले पण नव्हते मी, काही नव्हते. डायरेक्ट व्हिडिओचा म्हणजे व्हिडिओची जे शूट आहे तर त्यांच्यापासूनच चालू केलं होतं मी, त्यांनी बनवायला चालू केलं होतं त्यामुळे. तर म्हणलं चला. आणि काल ना मी काल गावाला गेले होते आमच्या, तुम्हाला तर मागच्या व्हिडिओ मी सांगितलं होतं की आमच्या दिराची जी तब्येत आहे ते व्यवस्थित नाही. 15 दिवस झालं पुण्याला दवाखान्यात होते, पण त्यांच्यात काहीच असा फरक नाही पडला, त्यामुळे त्यांना आणलं त्यांच्या घरी रिटर्न. तर तेच आम्ही काल बघायला गेलो होतो त्यांना गाडी करून. म्हणजे होते अजून गावातले चुलत सासू सासरे वगैरे, चुलत दीर होते, 2 सासू सासरे होते, आमचे घरचे आम्ही चौघं 5 जण, त्यामुळे सगळेच गेलतो गाडी करून बघायला त्यांना. तर तिथे गेल्याच्या नंतर ना तिथे एक माझी मैत्रीण आहे, म्हणजे जाऊबाईची मैत्रीण आहे, पण ती नंतर माझी पण झाली फोनवर बोलण्यानं वगैरे. तर तिच्याच घरी मी गेले होते. आता गेल्याच्या नंतर म्हणले भेट तरी घेऊन येऊ म्हणून, नंतर पण कधी जाणं होईल काय जाईल सांगता येत नाही त्यामुळे. तर गेल्याच्या नंतर ना तिच्या दारात नाही हे बघा असले वेलवेटचे फुलं होते. मला हे तुम्हाला कालच वेलवेटची फुलं दाखवायचे होते, पण काल आल्यावर मला तुम्हाला बोलायला टाईमच नाही भेटला. मला हे फुलं इतके आवडले ना खरंच, म्हणजे खूप म्हणजे खूप आवडलं. तिथं बघायला उशीर, किती तोडून घेऊ आणि किती नाही असं झालं होतं मला. मला एक आणि हे ना आज म्हणजे आज कंप्लीट दुसरा दिवस आहे. काल रात्री आणलेत मी, हां काल, हां कालच आणलेत, बरोबर आहे, काल आणलेत. हां तर अजून पण बघा जशाला तसे आहेत हे फुलं, खरंच म्हणजे खूप छान आहेत, मला तर खूप आवडले हे. वेलवेटची फुलं आहेत हे. तर हे बघा जवळून तुम्हाला दाखवते, हे बघा पाण्यात ठेवलेत म्हणून नाही, मी पाण्यात जरी ठेवले नसते ना तरी हे फुलं असेच राहिले असते. हे फुलं सुकत नाहीत म्हण, असंच राहतात हे फुलं. त्यामुळे मला हे खूप आवडले. आणि म्हणून मी मग आमच्या जाऊबाई काय बोलल्या की वाळवल्याच्या नंतर ना ह्याचं जे हे जे आहे ना हे तेट, तर याच्यामध्ये ना बी असतं छोटं छोटं काळं, आपल्या मोहरीसारखं बी असतं, तर ते जर टाकलं ना तर हे झाड येते, हां येते म्हणलं त्यांनी. त्यामुळे मग मी म्हणलं फुलं घेऊन जाऊ चला, किती दिवस जोपासता येते तोपर्यंत जोपासणार आहे मी या फुलांना. <clears throat> कारण <laughs> मला ना खरंच हे फुलं खूप आवडले, कारण मी कधी बघितलेच नव्हते हे फुलं वेलवेटचे असे, फर्स्ट टाईमच बघितले होते. असतील बऱ्याच ठिकाणी कुठं कुठं असतील झाडं, पण मी कधी नव्हते बघितले, त्यामुळे मला थोडं नवल वाटत होतं या झाडांबद्दल. खूप आवडले मला हे झाडं.
त्यामुळे म्हणलं की चला तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि मी पाण्यात ठेवले ते. मला ना काल गुच्छ बनवायचा होता फुलाचा. आपले बाहेरचे हिरवे पानं वगैरे तोडून आणून गुच्छच बनवणार होते मी. पण पुन्हा विचार केला, म्हणलं नको, गुच्छ जर बनवलं ना तर साईडचे जे पानं फुलं जे आहेत तर ते सुकून जातील आणि हे तसंच राहतील. म्हणून तर अजून डबल कुटाणा होईल. म्हणलं नको काहीच करायला, असं आहे तेच ठेवू बरंच, असंच आहे पाण्यात. 2 दिवसाला पाणी बदलणं का होईना, मला ठेवू गिलासातच मस्त आहे. तोडतानाच मी थोडंसं ना म्हणजे लांबकं लांबकं तोडलं होतं. हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल, असं लांबकं लांबकं तोडलं होतं मी तोडतानाच. पाण्याचा कलरसुद्धा चेंज झाला आहे ह्या फुलांमुळं. लाल कलर झाला आहे पाण्याचासुद्धा. तर तुम्हाला बी दाखवते ह्याचं कसं असतं तर, कारण मी पण फर्स्ट टाईमच बघितलं, मला पण नव्हतं माहिती की मोहरीसारखं बी असतं ह्याचं. ह्या झाडांचं आता मी पण लावणार आहे, तर बघू आता येतात का काय होतात काय माहिती. काल आल्या आल्या तरी टाकलं मी बी जे आहे ते <laughs> याचं. एखाद्या वेळेस काय होतं माहिती आहे का, बोलताना ना माझे माझे शब्द चुकीचे निघत आहेत माझ्या तोंडातून. तर असं आता तर तुम्हाला बी दाखवायचं होतं मला, कालच दाखवणार होते पण काल राहून गेलं माझ्याकडून. म्हणलं चला आज दाखवता. हे तुम्हाला आवडले ना फुलं? खरंच मला तर खूप आवडले. आणि ह्याचा ना गडद गुलाबी कलर आहे. तर चला तुम्हाला मी बी दाखवते कसं आहे तर. तर हे बघा, मी आणलं आहे आता, तिकडल्या रूममध्ये ठेवलं होतं. इतकं जपून ठेवलं आहे ना मी, खरंच खूप जपलं आहे. मोहरीसारखं छोटं छोटं आहे. हे बघा, तुम्हाला दिसतंय काय बघा, दिसले ना तुम्हाला? आपले काळे मणी जे असतात ना गळ्यातले, तसंच वाटायला लागले. हे एकदम छोटं छोटं आहे. आता बघू माझे झाडं जेव्हा येतील ना तर तेव्हा तुम्हाला दाखवेल मी. हे बघा, आहे ना मोहरीसारखं छोटं छोटं. तर जेव्हा माझे झाडं येतील ना तर तेव्हा मला दाखवणार आहे, दाखवले तुम्हाला. कारण मला तर खूप आवड आहे की यावे झाडं म्हणून, पण काय माहिती आता काय होतं. तर म्हणलं चला जाऊ दे आता. मला मी काही पण नवीन आणले ना तर मला ना कधी तुम्हाला दाखवेन असं होतं आहे काहीतरी. म्हणजे मला जी गोष्ट आवडते ना तर ती गोष्ट मला लगेच तुमच्यासोबत शेअर करावं वाटते आणि तुम्हाला पण दाखवावं वाटते. त्यामुळे मी दाखवलं. तर चला, कालपासून मला राहतच नव्हतं की कधी मी व्हिडिओमध्ये बोलेल, कधी सांगेल ह्या फुलाबद्दल. आणि तुमच्यात जर कुणाच्यात असेल ना फुलं तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा असले फुलं आहेत म्हणून. आमच्या गावात जर कुठं असेल ना कोणाच्या गावाघरी तर मी स्वतः जाऊन रोप घेऊन येईल असं मला वाटतं आहे. आज त्यांच्यात जर असलं तर. आता कालच जर तिथं रोप असलं असतं ना तर मी घेऊन आले असते, पण तिथं रोप नव्हते, मोठं लट झाड झालेलं होतं. आणि हे फुलं ना ते झाडाला 8-8, 10-10 दिवस असेच राहतात, काहीच बदल होत नाही ह्याच्यामध्ये, म्हणजे वाळत वगैरे काहीच नाहीत म्हणले ते. तर बघू आता. तर मला नक्की सांगा तुमच्यात जर वेल्वेटच्या फुलांचं जर झाड असेल तर मला नक्की सांगा.
आमच्या गावात जर कोणी असेल तर बरं का. तर चला, मी तर लावणारच आहे आता, ठेवले जपून मी. आणि हे फुलंसुद्धा मी जपून ठेवणार आहे बरेच दिवस, <laughs> जोपर्यंत राहतील तोवर जपून ठेवणार आहे. तर चला, आता संध्याकाळच्या 9:30 वाजत आल्यात, अजून जेवण वगैरे राहिले माझं. शिवानीचे पप्पा बाहेर गेले जेवायला, तर आमचं जेवण राहिले अजून. तर चला, मी आता व्हिडिओचा एंड करते. आणि माझे व्हिडिओ मी रोज रोज व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते ना, पण ना काय होतं आहे माहिती आहे का, किती बी जरी रोज टाकायचा प्रयत्न करायचं म्हणलं ना तर एखादा दिवस माझ्याकडून खाडा होतो म्हणजे होतोच. मग कम्युनिटी तरी कवर टाकायचं असं मला वाटतंय, कारण माझ्याकडून सारखंच चुका होत आहेत व्हिडिओ टाकण्याबद्दल. मला व्हिडिओ टाकणंच होत नाही रोजच्या रोज कंटिन्यू. किती बी जरी प्रयत्न केले ना, व्हिडिओ माझ्याकडे ऑलरेडी म्हणजे शिल्लक असतात, पण मला व्हिडिओ एडिट करून टाकणं होत नाही, त्यामुळे माझ्याकडून उशीर होतात व्हिडिओ टाकायला. तर असं आता जाऊ द्या, तसं पण जास्त व्ह्यूज तर काही येत नाहीत आणि कमेंट पण जास्त येत नाहीत. व्ह्यूज जास्त आणि कमेंट जर येत राहिले असते ना तर मला काही कुटाने म्हणजे किती कुटाने केले असते तरी व्हिडिओ मला टाकावा लागला असतं. कारण ना म्हणजे जे कमेंट करतायत ना ते म्हणजे त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकावाच लागला असता. <clears throat> माझा आवाज बसायला लागला आता. बरं चला, त्यांच्यासाठी मला व्हिडिओ टाकावा लागला असता. पण अजून एवढे काही व्ह्यूज पण नाहीत आणि कमेंट पण येत नाही, त्यामुळे मी पण थोडं रिलॅक्स आहे व्हिडिओच्या बाबतीत म्हणायचं, निवांत आहे मी पण जरा. बघू जेव्हा व्ह्यूज वाढतील, अगर जेव्हा कमेंट यायला चालू होत तर तेव्हा बघू. तर जरा आता माझा घसा बसायला लागला आहे, कारण बराच वेळ झाला मी बोलते तुमच्यासोबत आणि बोलत बोलत ना किती बोलते तर माझी मला पण कळत नाही. व्हिडिओ बराच मोठा होतो आहे. कालचा सुद्धा व्हिडिओ नाही नाही म्हणता 19 मिनिटाचा व्हिडिओ झाला होता. मला वाटतं टाकू का नको, टाकू का नको असं वाटत होतं, पण मी नेक्स्ट टाईम त्या व्हिडिओमध्ये बोलले होते की मला आता दूध खीर करायचं आहे चला म्हणून सांगितलं होतं मी. मग नंतर जर मी दाखवले नसतं तर तो अर्धाच व्हिडिओ तुम्हाला टाकल्यासारखा झाला असता. त्यामुळे मी पीनट बटरचा तरी व्हिडिओ टाकला. दूध खीराचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल, कारण दुसऱ्या दिवशी मी दूध खीर केली, त्या दिवशी रात्री केली नाही, दुसऱ्या दिवशी केली, त्यामुळे तुम्हाला तो व्हिडिओ आला नाही. तर असं चला, असं काहीतरी चुका होते, मी बोलते एक आणि होतं एक, म्हणजे मी जी बोलले ना ते घडतच नाही, दुसरंच काहीतरी घडतं, त्यामुळे मग व्हिडिओ मोठे होत आहेत. तर मला पण नको वाटतं एवढे मोठे व्हिडिओ पाठवायला, पण बोलणंच सरत नाही, एक झालं की एक, एक झालं की एक चालू राहतं सारखंच, त्यामुळे व्हिडिओ मोठे होत आहेत. तर असं आता जाऊ द्या. तर चला, मी आता व्हिडिओचा एंड करते. 9:15 वाजता बघा तुम्हाला घडी दिसत असेल, म्हणजे सेल्फीचा कॅमेरा ना त्यामुळे उलटं दिसत असेल. तर आता 9:15 वाजलेत. तर चला, मी आता व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ. बाय.